शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या अन्नत्याग आंदोलनाच्या समर्थनार्थ जळगाव तहसील कार्यालयात निवेदन. मागण्या मान्य करा अन्यथा आक्रमक भूमिका घेऊ, अक्षय पाटील यांचे प्रतिपादन. जिजाऊ जन्मस्थळ मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी दिनांक चार सप्टेंबरपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलेले आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये तेवीस चोवीसला अनेक शेतकऱ्यांनी पीक विमा काढला, परंतु पीक विमा कंपनी व सरकारच्या उदासीन कारभारामुळे अनेक शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वंचित राहावे लागत आहे. सत्ताधारी पक्ष मात्र तारीख पे तारीख देत असून त्यांच्या खात्यामध्ये पैसे पडताना दिसत नाहीत. तर कोणती अट शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा देणे गरजेचे आहे. खरं तर सोयाबीन कापसाला भाव नसल्यामुळे शेतीमालाला भाव असण्याची खूप गरज आहे. राज्यामध्ये कर्जबाजारी शेतकरी व बँकेचा तगादा यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी आपले जीवन संपवले आहे. याकरिता सरकारने ताबडतोब उपाययोजना करून सरसकट कर्जमाफी केली पाहिजे. तसेच पेरणीपासून सव्वा दोन महिन्यांचा कालावधी उलटून गेल्यानंतर पाणी चालू असल्याने अनेकांची पिके ही पाण्याने सडलेली आहेत. अशा शेतकऱ्यांना सरकारने अतिवृष्टीची मदत तात्काळ देणे गरजेचे आहे. व इतरही मागण्या घेऊन शेतकरी नेते रविकांत तुपकर हे आपल्या जीवाची पर्वा न करता अन्नत्याग करत आहेत. या आंदोलनाला सरकारने जाणून बुजून दुर्लक्ष केल्यास उद्यापासून आम्ही रविकांत तुपकर यांच्या समर्थनार्थ रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा दिला आहे. यावेळी शिवदास शिरोडकर, तुकाराम गटमणे, अजय गिरी, वैभव जाने, आकाश आटोळे, सदाशिव जाने, फारुख शेख, अमोल बहादरे, श्याम पाटील, प्रमोद तिजारे, सागर गवई, कृष्णा पारसकर, राजेंद्र राखुंडे, ज्ञानू पाटील, दत्तात्रय पाटील, अवी पाटील तसेच बहुसंख्य शेतकरी बांधव यावेळी उपस्थित होते.
चे पंचप्राण सन्माननीय रविकांतजी तुपकर शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी मातृतीर्थ सिंदखेड राजा या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची प्रामुख्याने या ठिकाणी मागणी आहे की शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांना कोणतीही अट न लावता पीक विमा त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत मिळाली पाहिजे आणि सतत शेतकरी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या करत आहे, तर त्या शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे आणि इतरत्र काही मागण्या घेऊन शेतकरी नेते रविकांत तुपकर हे त्या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करत आहे. खरं तर एखादा शेतकरी नेता शेतकऱ्याच्या विविध प्रश्नांसाठी जर आंदोलन करत असेल, स्वतःचं म्हणजे अन्नत्याग करत असेल, तर त्या ठिकाणी आम्ही या जळगाव जामोद तालुक्यातील शेतकऱ्याची तरणीबाण तरुण मुलं त्यांच्या समर्थनार्थ या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहे. जर सरकारने या ठिकाणी कोणत्याही प्रकारे समजा रविकांत तुपकरांच्या आंदोलनाकडे जर लक्ष दिलं नाही तर येणाऱ्या काळात आम्ही भगतसिंगाच्या रूपानं या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देण्याकरता आज या ठिकाणी तहसीलदार मॅडम यांची भेट घेण्याकरता आम्ही तहसील कार्यालय जळगाव जामोद या ठिकाणी आलेलो आहे. सोयाबीन कापसाला हमी भाव, सोयाबीन कापसाला हमी भाव, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, पीक विमा आमच्या हक्काचा.